नागपंचमीला तवा चुलीवर चढवू नये म्हणतात, त्यामुळे महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागांमध्ये पुरणपोळीऐवजी वेगवेगळे गोड पदार्थ केले जातात. यामध्येच आज आपण बनवणार आहोत नागपंचमी स्पेशल मऊ लुसलुशीत पुरणाचे दिंडे. पुरणाचे दिंडे बनवण्यासाठी पुरण परफेक्ट कसं असावं, त्याचबरोबर कणिक कशी असावी हे डिटेलमध्ये भरपूर साऱ्या टिप्स सोबत शेअर केलेलं आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. पाऊण कप इतकी हरभरा डाळ दोन तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. त्यानंतर डाळ छान भिजलेली आहे. ही डाळ एका कपने मोजून घ्यायची आहे, जेणेकरून पुढे पाण्याचा वापर किती करायचा याचा अंदाज येतो. भिजवून घेतलेली एक कप भरून हरभरा डाळ आपल्याला एका कुकरमध्ये काढून घ्यायची आहे. एक कप हरभरा डाळीसाठी आपल्याला सेम कपाने एक कप भरून पाणी घालायचं आहे. जेवढी डाळ आहे तेवढं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. अगदी चिमूटभर इतकं चवीकरता मीठ घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून झाकण लावून ही डाळ शिजवून घ्यायची आहे. हवं असल्यास यामध्ये अगदी थोडीशी तेलाची धार देखील घालू शकता. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपल्याला दिंडे बनवण्यासाठी लागणारी कणिक मळून घ्यायची आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये एक कप भरून इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अगदी चिमूटभर इतकं मीठ घालायचं आहे आणि यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. तुपाऐवजी तेलाचा देखील वापर करू शकता. एक कप भिजवून घेतलेल्या हरभरा डाळीसाठी एक कप भरून इतकं गव्हाचं पीठ हे परफेक्ट प्रमाण आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालून ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. कणिक मळताना आपल्याला जास्त पातळ करायची नाही, घट्टसर आणि मऊसर अशा प्रकारचीच कणिक आपल्याला इथं मळून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने कणिक मळून झाल्यानंतर अगदी थोडासा पाण्याचा हात लावून आपल्याला ही कणिक छान अशी मऊ करून घ्यायची आहे. या ठिकाणी अगदी घट्टसर आणि मऊ अशा प्रकारची कणिक मळून झालेली आहे. थोडंसं तेल लावायचं आहे वरच्या बाजूने आणि अगदी छान असं मिक्स करून याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला ही कणिक पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे भिजण्यासाठी. तोपर्यंत आपण दिंडे बनवण्यासाठी लागणारं पुरण बनवणार आहोत. तोपर्यंत आपली डाळ देखील अगदी छान अशी शिजलेली आहे. चार शिट्ट्यांवरती ही डाळ मी शिजवून घेतलेली आहे. डाळ भिजल्यामुळे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. एक कप भरून इतका चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. यामध्येच काही फ्लेवर्स ॲड करायचे आहे. सुंठ पूड, वेलची पूड आणि जायफळ पूड व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पुरणामध्ये गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे जायफळ आवर्जून वापरायचा आहे, त्यामुळे पुरणाला अगदी छान असा फ्लेवर येतो. सुंठ पुडीमुळे पुरण बाधत नाही. व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे. थोड्या वेळासाठी हलवलं असता यामधला गूळ आहे तो पूर्णपणे वितळला जातो आणि पुरण पातळसर दिसू लागतं. त्यासाठी हे पुरण कंटिन्युअस आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. पुरण घट्टसर होत आल्यानंतर एक चमचा यामध्ये आपल्याला साजूक तुपाची धार घालायची आहे, त्यामुळे पुरणाला अगदी मस्त असा फ्लेवर येतो. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कंटिन्युअस हलवत हे पुरण आपल्याला घट्टसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे.
पुरण तयार आहे का नाही हे ओळखण्यासाठी अशा प्रकारे आपल्याला एखादा चमचा किंवा उलटणमध्ये उभा करायचा आहे. तर बघू शकता बरोबर उभं राहिलेलं आहे, ते अजिबात पडत नाही, म्हणजेच आपलं पुरण बनवून तयार झालेलं आहे. तयार करून घेतलेलं पुरण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी अशा प्रकारची चाळणी घेतलेली आहे. पुरण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला वाटण्यासाठी घ्यायचं आहे, त्यामुळे पुरण पटपट वाटलं जातं. जर का पुरण थंड झालं तर यामधली डाळ आहे ती दांडरली जाते आणि लवकर बारीक होत नाही. तर अशा पद्धतीने एखाद्या पेल्याच्या मदतीने किंवा मॅशरच्या मदतीने तुम्ही हे पुरण छान असं बारीक करून घेऊ शकता. सर्व पुरण अगदी छान असं आपल्याला गरम आहे तोपर्यंतच पटपट बारीक करून घ्यायचं आहे, त्यामुळे हे पुरण अगदी छान असं पटकन बारीक होतं. याच पद्धतीने उरलेलं सर्व पुरण आहे ते मी अगदी छान असं बारीक करून घेतलेलं आहे. चाळणीला मागच्या बाजूने पुरण लागलेलं आहे ते देखील काढून घ्यायचं आहे. आता या पुरणाचा बघू शकता अगदी छान असा घट्टसर गोळा बनवून तयार होत आहे, म्हणजेच आपलं पुरण अगदी परफेक्ट बनवून तयार झालेलं आहे. हे पुरण अजिबात पातळ झालेलं नाही. अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरतीच आपल्याला हे पुरण बनवून घ्यायचं आहे. दिंडे बनवण्यासाठी लागणारं पुरण आहे ते अगदी परफेक्ट बनलेलं आहे, अगदी घट्टसर गोळा बनवून तयार झालेला आहे. तोपर्यंत पंधरा मिनिटांसाठी आपली कणिक देखील अगदी छान अशी भिजलेली आहे. पुन्हा एकदा ही कणिक हाताने अगदी छान अशी मुलायम करून घ्यायची आहे. अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती ही कणिक बनलेली आहे. जास्तही पातळ कणिक नको. अगदी छान अशी मऊ करून घेतल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि या कणकेचा आपल्याला अगदी छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने, जास्तही मोठा नको, अगदी लिंबाच्या आकाराचा आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने उरलेल्या सर्व कणकेचे आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. सर्व गोळे अगदी सारख्या आकारामध्ये आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. एक कप गव्हाच्या पिठाच्या कणकेमध्ये लिंबाच्या आकाराचे सात गोळे बनवून तयार झालेले आहेत. आता आपल्याला पुरणाचे देखील गोळे बनवून घ्यायचे आहेत. ज्या आकाराचे आपण कणकीचे गोळे बनवलेले आहेत त्याच आकाराचे आपल्याला पुरणाचे गोळे बनवायचे आहेत किंवा त्याच्या थोडेसे मोठे गोळे आपल्याला इथं बनवायचे आहेत, त्यापेक्षा कमी गोळे आपल्याला बनवायचे नाहीत. तर सेम आकारामध्येच इथं मी पुरणाचे आणि कणकीचे गोळे बनवून घेतलेले आहेत. जेवढी कणिक मळून घेतलेली होते त्याचे सात गोळे झाले आणि जेवढे पुरण बनवलेलं होतं त्याचे देखील सात गोळे झालेले आहेत. जर का पुरण शिल्लक राहत असेल तर पुरणाचे गोळे थोडे मोठे केले तरी देखील चालू शकतं. आता आपण दिंडे बनवण्यासाठी सुरुवात करूयात. त्यासाठी पोळपटला आणि बेलण्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता हे दिंडेची कणिक किंवा लाटी लाटत असताना आपल्याला पिठाचा वापर करायचा नाही, त्यामुळे दिंडे थोडेसे निबर येऊ शकतात. तेल लावूनच आपल्याला ही लाटी लाटून घ्यायची आहे. तर थोडासा जास्त तेलाचा वापर केला तर हे ही लाटी आहे ती अगदी सहज अशी लाटली जाते. यामध्ये आपल्याला पुरणाचा गोळा ठेवायचा आहे आणि चौकोनी शेपमध्ये आपल्याला याला छान असं सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्या कडा आहेत त्या दुमडून घ्यायच्या आहेत. दिंडे हे चौकोनी शेपमध्ये किंवा आयताकार शेपमध्ये असतं, त्यामुळे अशा प्रकारचा पुरणाला शेप दिला की हे दिंडे बरोबर त्या शेपमध्ये येतं. चारही बाजूने याला छान असं दुमडून घ्यायचं आहे आणि छान असं सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघू शकता आपलं परफेक्ट अशा प्रकारचं दिंड बनवून तयार झालेलं आहे.
याला शेप बघू शकता अगदी छान आलेला आहे. आपली कणिक आणि पुरण आहे ते अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे, त्यामुळे इथं आपलं परफेक्ट असं दिंड बनवून तयार झालेलं आहे. याच पद्धतीने मी दुसरं देखील दिंड बनवून घेते. कणकेच्या गोळ्याला थोडंसं जास्त तेल लावायचं, त्यामुळे ही कणिक आपल्या पोळपटला किंवा लाटण्याला चिकटली जात नाही. तर अशा पद्धतीने अगदी छान अशी याची लाटी लाटून आपल्याला घ्यायची आहे. अगदी छान अशी एकसारखी लाटी लाटल्यानंतर आपल्याला यामध्ये पुरणाचा गोळा ठेवायचा आहे आणि तो चौकोनी शेपमध्ये किंवा आयताकार शेपमध्ये आपल्याला छान असा सेट करून घ्यायचा आहे. पुरण सेट करून झाल्यानंतर याच्या आपल्याला चारही बाजूने कडा आहेत त्या अशा पद्धतीने दुमडून घ्यायच्या आहेत. अगदी पटकन असं आपलं इथं दिंड बनवून तयार झालेलं आहे. दुसरं देखील दिंड अगदी छान असं बनवून तयार झालेलं आहे. अगदी परफेक्ट असा याला शेप आलेला आहे. याच पद्धतीने उरलेले सर्व दिंडे आहेत ते मी बनवून घेणार आहे. बनवून घेतलेल्या कणकेमध्ये आणि पुरणामध्ये मोठ्या आकाराचे सात दिंडे बनवून तयार झालेले आहेत. आता हे दिंडे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. त्याच्यावरती अशा प्रकारची चाळणी ठेवलेली आहे. चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही इथं केळीच्या पानाचा देखील वापर करू शकता. त्यानंतर सर्व दिंडे आपल्याला या चाळणीमध्ये ठेवून द्यायचे आहेत. गॅस मिडियम ठेवायचा आहे. याच्यावरती झाकण ठेवून हे दिंडे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी छान असे वाफवून घ्यायचे आहेत. पंधरा ते वीस मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता दिंडे अगदी छान असे वाफवून झालेले आहेत. दिंडे थंड झाल्यानंतर सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. दिंड्याला कलर पण सुरेख आलेला आहे. आता हे दिंडे सर्व करण्यासाठी वरच्या बाजूने आपल्याला साजूक तूप घालायचं आहे आणि गरमागरम दिंडे सर्व करायचे आहेत. देवाला नैवेद्य म्हणून देखील नागपंचमीच्या दिवशी हा नैवेद्य बनवला जातो. तर अशा पद्धतीने तुम्हाला एक दिंड आहे ते मी तोडून दाखवते. त्यानंतर बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत अशा प्रकारचं आपलं दिंड बनवून तयार झालेलं आहे. दिंड मधून तोडल्यानंतर आपल्याला वरच्या बाजूने साजूक तूप घालायचं आहे आणि हे दिंड छान असं गरमागरम सर्व करायचं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा रेसिपी.